बेळंकीतील शेतकऱ्याच्या विहिरीत सापडल्या दोन दुचाकी मोटरसायकल. तलाव विहिरीत मोटरसायकल आढळून येण्याची दुसरी घटना असल्याने खळबळ उडाली आहे. मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैसाळ उपसा सिंचनच्या तलावात काही दिवसांपूर्वी बेवारस गंजलेल्या अवस्थेतील मोटरसायकल आढळून आल्यानंतर आता पुन्हा एकदा काल बेळंकी येथे एक विहिरीत दोन बेवारस मोटरसायकल आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी मात्र तातडीनं या गोष्टीची दखल घेत भेट दिली आणि बेळंकी येथील कालव्यानजीक असणाऱ्या ज्ञानदेव कोरे यांच्या शेतातील विहिरीत या दोन मोटरसायकल आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी तात्काळ पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, नेताजीराव गडदरे यांना या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर या मोटारसायकली पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. अनेक दिवसांपासून या मोटारसायकली पाण्यात राहिल्याने पूर्णपणे गंजून गेल्याचं दिसून आले. ही वाहने चोरी प्रकरणात वापर करून येथे फेकून देण्यात आली की अन्य कोणत्या कारणासाठी वापरली गेली याचा शोध मिरज ग्रामीण पोलीस घेत आहेत. मात्र दुचाकी सापडण्याचे सत्र पूर्व भागात सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आज बुधवारी सकाळी 10 वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Belanki.